गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा 2025, जी एक्झाम तुमची 23 नोव्हेंबर 2025 रोजी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड एकाच दिवशी दोन्ही पेपर ऑफलाईन स्वरूपामध्ये घेतले जाणार आहेत. तर या परीक्षेकरिता आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे, कारण तर काल आलेल्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार टीईटी बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांचे शिक्षक होण्याकरिता किंवा जे ऑलरेडी शिक्षक आहेत त्यांना पदोन्नतीकरिता ज्यांना प्रमोशन हवं आहे त्या सर्व शिक्षकांकरिता टीईटी बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि ती तुम्हाला 2 वर्षामध्ये एक वेळेस पास होणं गरजेचं आहे. तर याकरिता आपल्याला परत एकदा महाराष्ट्र सरकारमार्फत हे चान्स किंवा परीक्षेचं अरेंजमेंट करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत. तर आपल्याला पास होण्याकरिता जे बेस्ट बुक लिस्ट असेल ती या व्हिडिओच्या माध्यमामधनं सांगितली जाणार आहे. एवढेच तुम्ही जर बुक रेफर केले, चांगल्या प्रकारे जर एकदा दोनदा रिव्हिजन केली, चांगले रीड केलेत, नंतर रिवाइज केलेत, तर तुम्हाला 150 पैकी 100 प्लस मार्क नक्की पडणार आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे नेमकं कोणकोणते पुस्तकं कोणत्या विषयाकरिता रीड करायचे आहेत, त्यासोबतच परीक्षेचा फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, परीक्षा कशा स्वरूपामध्ये कोण घेणार आहे, तर हे संपूर्ण सांगितलं जाणार आहे. त्यासोबत अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दिवसातनं कमीत कमी वेळेमध्ये परीक्षाभिमुख अभ्यास कसा करायचा आहे, मार्क जास्तीत जास्त कसे पाडायचे आहेत, त्यानुसार या व्हिडिओच्या माध्यमामधनं तुम्हाला ही माहिती कळवली जाणार आहे, सांगितली जाणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर टीईटी भरती 2025 करिता आपण 3 महिन्याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे बालमानसशास्त्र या विषयासहित. यामध्ये ऑफर आहे सध्या 999 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत ही ऑफर देणार आहोत. तर यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, म्हणजे आतापर्यंत 2013 पासून ते 2024 पर्यंत जेवढ्या जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत, टीईटी असेल किंवा टेटचा असेल, सिलेबस सगळ्यांचा सेमच असतो, तर त्याचे अनालिसिस घेतलं जाणार आहे लाईव्ह स्वरूपामध्ये. त्यासोबतच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपण पाहू शकणार आहात. सर्वात महत्वाची बाब आहे 25 टेस्ट असणार आहेत, डेमो पेपर असणार आहेत, डेमो क्लासेस घेतले जाणार आहेत, ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अकॅडमी मार्फत दिले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला कॉल केल्यानंतर या ऑफरचा लाभ दिला जाणार आहे. जॉईन करण्याकरिता याच नंबरवर तुम्ही कॉल करणे गरजेचं आहे. तर आपल्याला जास्त वेळ न घेता पुढे जे आपण बघणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, सेमच सिलेबस आहे, फक्त काठिण्य पातळी दोन्ही पहिल्या पेपरपेक्षा सेकंड पेपरची कशी आहे, जास्त आहे. म्हणजे याचे इझी टू मीडियम लेवलचे असतील तर सेकंड पेपरचे मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. तर यामध्ये तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की 150 पैकी ओपन कॅटेगरी, ओपन मध्ये खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता 90 आणि कास्ट मधील विद्यार्थ्यांकरिता 83 मार्क आपल्याला मिळवायचे आहेत. ओके, तर याकरिता आपल्याला जे विषय दिलेले आहेत 30-30 गुण म्हणजे 30 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत मराठी या विषयाचे. तर मराठी करिता तुम्हाला आता नुसतं शब्दसंग्रह असेल किंवा मराठी व्याकरण एवढंच न करता लेखक, त्यांची प्रसिद्ध पुस्तके, प्रसिद्ध कादंबऱ्या असतील, त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांचा जीवनपट सगळं आपल्याला या मराठी विषयामध्ये विचारलं जाणार आहे. तर एवढे पुस्तक नुसतं मोराळंबे सरांचं असेल किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं असेल, एवढं बुक रेफर करून चालणार नाही तुम्हाला. तर हे डबल ओ अकॅडमीच्या नोट्स, आपण या नोट्स मध्ये काय केलेलं आहे डिटेलमध्ये जे काही आतापर्यंत आलेलं आहे विश्लेषण सहित, जसं की लेखक, प्रसिद्ध लेखक असतील, त्यांचे टोपण नावं असतील, त्यांचा पूर्ण जीवन प्रवास असेल, जे जे महत्वाचे किंवा जे परीक्षेला विचारले जाऊ शकतात ते सगळं आपल्या डबल ओ अकॅडमीच्या नोट्स मध्ये मराठीच्या अपडेट नोट्स आहे, अगदी कमी शुल्कामध्ये या नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासोबतच मराठी झाल्यानंतर इंग्लिश विषयाकरिता जे 30 प्रश्न आहेत तुम्हाला बाळासाहेब शिंदेचे किंवा तुम्ही पालायन सुरी यांचा बुक रेफर करू शकता. पालायन सुरीचं याच्यासाठी करायचं आहे की तुम्हाला फक्त व्होकॅब याच बुकमधनं येतात. मला आता बरेच विद्यार्थी कमेंट करतील, सर तुम्ही तर म्हणताय बाळासाहेब शिंदे करा, परंतु मी व्होकॅब करिता बोलत आहे. व्होकॅब तुम्हाला जर चांगली करायची असेल किंवा चांगले मार्क मिळवायचे असेल तर तुम्हाला पालायन सुरी यांचं फक्त 100 पेजेस रीड करणे गरजेचं आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत पुढच्या विषयाकडे, जो कॉमन विषय आहे परिसर अभ्यास पेपर फर्स्ट करिता आणि सामाजिक शास्त्र पेपर सेकंड करिता. तर याकरिता आपण नेमकं काय करणं गरजेचं आहे, तर यामध्ये वेगवेगळे विषय आहेत, ते विषय बघणार आहोत आपण. इतिहास आहे, भूगोल, राज्यघटना असेल, सामान्य विज्ञानावरती प्रश्न विचारले जातील. त्यानंतर चालू घडामोडी म्हणजे प्रादेशिक राष्ट्रीय लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक विषयावरचे 2-2 3-3 प्रश्न असणार आहेत, परंतु ते प्रश्न आपल्याला स्किप करून चालणार नाही, एकही विषय स्किप करून चालणार नाही. तर याकरिता आपण सुरुवातीला आता वेळ आपल्याकडे 3 महिन्याचा आहे, तर आपण 15 दिवस तरी खर्ची घालू शकतो, म्हणजे तेवढा देऊ शकतो. तर हे सगळ्या विषयाकरिता जेवढे 5वीचे 10वीचे बुक आहेत, ओल्ड सिलेबस असेल किंवा न्यू सिलेबसचे असतील, ते तुम्हाला 15 दिवसामध्ये त्याच्या नोट्स ते सगळं रीड करणे गरजेचं आहे. त्यानंतर मग इतिहासाकरिता तुम्हाला कठारे सरांचं असेल किंवा गाठाळ सरांचं असेल, भूगोलकरिता खतीब सरांचं आहे किंवा सौदी सरांचं वापरता येईल. भारतीय राज्यघटनेकरिता भगीरथ पब्लिकेशनचं रंजन कोळंबे सरांचं असेल, सामान्य विज्ञानला गोरे सरांचं आहे किंवा चालू घडामोडीकरिता भगीरथ पृथ्वी पब्लिकेशनचं पृथ्वी परिक्रमा आहे. आता हे जर तुम्हाला डिटेल म्हणजे हे वेगळं न करायचं आहे, म्हणजे वेगवेगळे पुस्तकं न वाचताही आपल्याकडे 5000 MCQ जीकेच्या नोट्स आहेत, शॉर्ट नोट्स पण आहेत, त्यावरचे वन लाईनर नोट्स आणि प्लस MCQ पण आहेत. तर हे पण अवेलेबल आहे OO academy मध्ये, जेणेकरून तुम्हाला वेगळं काही नवीन करण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यानंतर पुढे आपण बघणार आहोत जो कॉमन सब्जेक्ट आहे, जो तांत्रिक बोलतो आपण त्याला बालमानसशास्त्र. याच्याकरिता OO अकॅडमीने 3 ते 4 पुस्तकाचा रेफरन्स घेऊन, जसं की के सागर पब्लिकेशनचं असेल किंवा विद्याभारती पब्लिकेशनचं असेल, त्या सगळ्या किंवा आपले जेवढे काही विद्यापीठाचे बुक आहेत आपल्याकडे, तर त्यामधनं अगदी सार महत्वाचं नोट्स आपण काढून तुम्हाला देण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्या नोट्स तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत गणित आणि बुद्धिमत्ता करिता जास्तीत जास्त प्रॅक्टिस, जेणेकरून आपल्या TET मध्ये केल्यानंतर 30च प्रश्न आहेत, परंतु पुढे टेट करिता 110 प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे असणार आहेत. त्याकरिता सध्या मार्केटमध्ये जे सचिन ढवळे सरांचं असेल किंवा सतीश वशे सरांचं आहे ते, आणि आपल्या आता हे बुक झालेत. आता जर तुम्हाला शॉर्ट नोट्स हवे असतील तर OO academy अगदी कमी शुल्कामध्ये आपण ते तयार केलेले आहेत. त्यामध्ये PYQ analysis, PYQ चे सगळे क्वेश्चन ऍड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला नेमका पॅटर्न कळणार आहे, परीक्षेचं कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे तुम्हाला जे सगळे विषय आहेत, सामान्य विज्ञानाला पण तोच करायचा, म्हणजे ज्यांचं पेपर सेकंड आहे त्यांना सामाजिक शास्त्र आणि विज्ञान आहे तर विज्ञानाला तुम्हाला 5वी ते 10वी पर्यंत बेसिकचे बुक रेफर करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर रेफरन्स बुक तुम्ही रीड करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला मी महत्वाची बुक लिस्ट दिलेली आहे, एवढंच फक्त तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर सध्या तुमच्याकडे कमी वेळ आहे, आजपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे 15 सप्टेंबरपासून, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यासाचं करायचं आहे, अभ्यासाचं नियोजन करायचं आणि योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. मार्गदर्शन घेण्याकरिता OO academy मध्ये अगदी कमी शुल्कामध्ये 999 रुपयामध्ये बॅच आपण देत आहोत. अगदी संपूर्ण परिपूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. तर यामध्ये याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. नेमका ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तो पण आपण लाईव्ह सेशन घेणार आहोत, त्यानुसार तुम्हाला ते कळणार आहे थोडं. आणि नेमका डॉक्युमेंट लिस्ट कोणती आहे ते पण तुम्हाला सांगितलेली आहे, ती एकदा बघून घ्या, त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. Thank you.